नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 आणि मित्र हो, आता सायंकाळचे 7 वाजत आलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, उद्या दिनांक 1 मार्च 2024 रोजी राज्यातील या 11 जिल्ह्यांना गारपिटीचा हवामान खात्याचा इशारा. सविस्तरपणे माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, गेल्या 4-5 दिवसापासून आपण बघत आहोत की आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासोबत पावसाने धुमाकूळ घातलेला आपल्याला बघायला मिळत आहे. काही जिल्ह्यामध्ये गारपीटसुद्धा झाल्याचं वृत्त आपल्याला बघायला मिळत आहे. अशामध्येच भारतीय हवामान खात्याने इशारा दिलेला आहे की उद्या दिनांक 1 मार्च 2024 रोजी आपल्या राज्यातील या 11 जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धुळे आहे. या जिल्ह्यामध्ये येत्या पुढील 24 तासामध्ये वादळी वाऱ्यासोबत विजांसह मोठ्या प्रमाणात गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच नंदुरबार आहे, नाशिक आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासोबत विजांसह पाऊस व काही ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा दिलेला आहे. तर जालना आहे, बुलढाणा आहे, सोबतच इकडे परभणी साईडचा काही भाग आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी विजांसह गारपीट व पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. अमरावती, अकोला आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांसह हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस प्रामुख्याने उद्याला बघायला मिळू शकते. पण विशेषतः जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धुळे आहे, बुलढाणा आणि जालन्याचा काही भाग आहे, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात उद्याला गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे.